नमस्ते, मी उज्ज्वला, महाराष्ट्र पुण्याहून. आजचा टॉपिक हा बागकामासंदर्भात नाहीये, तर तुमच्या आरोग्यासंदर्भात आहे. खूप महत्त्वाची आणि छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगायची होती. खरं तर या तुमच्यापैकी बऱ्याच जणांना या गोष्टी माहिती असतील, तरीही ज्यांना माहीत नाही किंवा एक रिमाइंडर म्हणून मी आज तुम्हाला ते सांगणार आहे. श्रावण महिना नुकताच संपलेला आहे. आज पिठोरी अमावस्या आहे आणि तुम्हा सगळ्यांना मातृदिनाच्या आणि पिठोरी अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा आहे. तर श्रावणामध्ये जी काही रोपांना नवीन पालवी फुटते, जी जुनी झाडं आहेत, ज्यांना फळं येतात, फुलं येतात, परमनंट प्रकारची आहेत, यांना पालवी फुटत असते किंवा जी रानभाज्या असतात त्या या दिवसांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसत असतात किंवा शेतामध्ये सुद्धा येतात. तुम्ही जर टेकडीवर वगैरे फिरायला जात असाल तर तिकडे सुद्धा तुम्हाला दिसत असतील. पाथरी म्हणा, घोळू किंवा राजगिरा, अशा टाकळा, अशा सारख्या खूप रानभाज्या आपल्याला दिसतात. आता ऋषीचे उपवास सुद्धा आलेले आहेत. ऋषीच्या उपवासाला सुद्धा ह्या रानभाज्यांचाच आहार केला जातो. तर या रानभाज्या आपल्या आरोग्यासाठी खूप आवश्यक असतात. त्यामुळे वर्षात एकदा तरी या रानभाज्या खाल्ल्याच पाहिजे. त्याची भाजी करून म्हणा, गरगटी किंवा हाटीव भाजी करून म्हणा, सुकी कांदा टाकून डाळ टाकून अशा भाज्या ह्या वर्षातून एकदा ह्या आपण खाल्ल्याच पाहिजे. ह्या आपल्या आरोग्यासाठी खूप चांगल्या असतात. भरपूर सारी प्रथिने, मिनरल्स, विटामिन्स आपल्याला यातून मिळत असतात. रक्त शुद्ध करण्याची प्रोसेस सुद्धा यातून चांगल्या प्रकारे होते. यातलीच अजून एक गोष्ट म्हणजे शेवग्याचा पाला. शेवग्याच्या पाल्याची आणि शेवग्याच्या फुलांची भाजी केली जाते, भजी केली जाते किंवा वेगवेगळे प्रकार रेसिपीमध्ये केले जातात, हे तुम्हाला माहिती आहे. तर या दिवसांमध्ये शेवग्याच्या झाडांना खूप छान कोवळा पाला आलेला आहे आणि हा तुम्ही जर तुमच्याकडे शेवग्याचं रोप असेल किंवा तुमच्या आजूबाजूला शेजाऱ्यांकडे असेल, नातेवाईकांकडे असेल, कुठेही शेवग्याचं रोप दिसलं तर त्याला खूप छान नवीन पालवी आलेली आहे. तर ती पालवी तुम्ही घेऊन यायची आहे आणि त्याची भाजी नक्की करायची आहे, कारण ही भाजी आरोग्यासाठी खूप उपयोगी असते. तर मी ही काल आणली होती, शेतात गेले होते आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अशी झाली आहे ती. तर ही जर अशीच कापडामध्ये बांधून ठेवली असती तर हा पाला सगळा पडला असता आणि माझी मेहनत थोडी कमी झाली असती. हा फक्त पालाच घ्यायचा आहे आणि या पाल्याची आपल्याला भाजी करायची आहे. तर अशी शेवग्याची भाजी तुम्ही करताल अशी मला आशा आहे. तुमच्यापैकी किती जणांना हे माहीत होतं आणि किती जण करणार आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या पावसाळ्यामध्ये आपल्या आरोग्याची काळजी घ्या. नमस्ते.